शेतकरी उपोषणाला बसला होता पंकजा मुठींना त्याला भेटायचं होतं मात्र त्या टी वाय एस पी अनंत कुलकर्णी यांनी त्याला तिथून हाकलं आणि पाठिमावर त्याच्या पार्श्वभागात लाट मारली सर्व स्तरातून संताप व्यक्त होतोय रोहित पवारांनी ट्विट केलंय काय त्याला लात मारली पाहिजे ते डीएसपी ला हो आम्ही किमान एक मोठं पोस्टर डीएसपीच्या डुमनावर आम्ही लात मारून तो कोणाच्या तिकडे त्याला मारताना दाखवलेला आहे अशा प्रकारची जर मस्ती येत असल ये मंत्री आला ते ते तर तुम्ही मतदाराला लात मारणार आणि निवडणूक आली तर त्याच्या घरापर्यंत जाणार ते ताईला समजायला पाहिजे पंकजाताईना लगेच त्याच्यात निश्चित करायला पाहिजे त्यांच्या दौऱ्यामध्ये जर असं होत असत आणि त्यांच्या निमित्तानं असं होत असत तर ताईला एवढी समज तर आहेच आणि मग आमचे ते सगळ्यात जग पातळीवरचे जे हुशार आमचे मुख्यमंत्री आहेत तज्ज्ञ त्या गृहमंत्री आहे त्यांनी त्यांचा पोलीस असा वागत असेल तर त्यांनी लगेच दखल घ्यावी हा सस्पेंड न काय होत त्याला त्या शेतकऱ्याकडून त्याच्या डोंगणावर लात मारली पाहिजे